एकदा काय झालं, इकडं बघा माझ्याकडं, रामप्रभूच्या वानर सेनेने समुद्रावरती पूल बांधला बरं का. आणि हे ज्याला पूल बांधायचं सुरुवात झालं त्याला ते नळ आणि नीळ होते, त्या दोघांच्या हाताने ते पाण्यावर दगडं तरत होते. आता ते सगळं रामायण वाचा, मग लक्षात येईन आपल्या. आणि मग ते पाण्यावर दगडं तरले आणि तरल्यानंतर रात्री ज्याला रात्र झाली, अर्धा पूल बांधून झाला भारत महाराज. आणि अर्धा पूल बांधल्यावर रात्रीच्याला त्या दोघांनी मिटिंग घेतली. रात्रीच्याला बरं का श्रीराम महाराज, रात्री कुणी मिटिंग घेतली? नळ आणि नीळ या दोघांनी मिटिंग घेतली. आणि ते काय म्हणते कमलेश महाराज माहिती का, नळ म्हणला निळ्या, ते म्हणला बोल ना नळ्या, म्हणला जर आपण दोघं नसतोत, काय म्हणताय ते बरं का दिनेश महाराज, ते काय म्हणताय नळ्या, ते म्हणला बोल ना निळ्या, जर आपण दोघं नसतोत तर आज पूल बांधला काय गरज आहे का बरं? आता काय काय लोक म्हणतात मी जर नसलो तर कसं होईन, उलटं चांगलं होईन. तू तसं म्हणू नको, मी नसलो तर कसं होईन, तुझ्यापेक्षा चांगलं होईन. हा असं नसतंय, मी नसलो तर कसं होईन. काय काय म्हातारे बघा तुम्ही, म्हातारे नुसतं वजन हाणतात घरात, इथले चांगले आहेत सगळे, <laughs> नुसतं घरात म्हणतात पोराव मी आहे म्हणून तुमचं खरं आहे, मी नसल्यावर तुमचं कुत्रे खाणार नाहीत, हाल एवढे वाईट होते. नुसते म्हातारे बघा काय काय म्हाताऱ्याचं बँकेत कुठे धोत्राला गाठी येतात, इतके पैसे तरी लेकराला खाऊन देत नाहीत, काय कपडे घेऊन देत नाही, ताप आली तरी घरीच गार पाण्याने अंग पुशीत आहे. अरे दवाखान्यात ने ना का पैसे नाही का, जाळायचे का तुला शेवटी, अरे जरूर जगू दे ना लेकरायला थोडा आनंदाने. नुसतं महाराज बरं का. ते म्हणलं आपण दोघं नसतो तर कसं झालं असतं, आता काही गरज आहे का? असं मनात आल्याबरोबर जेवढा पूल बांधला होता का त्यांनी सगळा उद्ध्वस्त झाला महाराज. आणि हनुमंताने सकाळी पाहिलं तर म्हणले अरे पूल कुठं गेला? म्हणले गेला वाहून. चला बोलाव म्हणले नळबरा निळ्याला, म्हणले दोघाला बी. हे दोन आणले. हनुमानजी म्हणले चला ठोका ह्यांना. आणि जी हाणायला सुरुवात केली दोन्ही हे, आणि जी मग ची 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 करत ते वानर वरडायला लागले. हनुमानजी म्हणले थांबा, मारू नका, बास करा. म्हणले पागल म्हणले तुम्ही, अरे म्हणले तुम्ही पूल बांधला पण सिमेंटात भ्रष्टाचार केला, हे तवापासून आहे आताच नाही बरं का. तुम्ही पूल बांधला पण सिमेंटात भ्रष्टाचार केला. म्हणले म्हणजे अहो म्हणले तुम्ही पूल बांधला दोघांनी, पाण्यावर दगड तारले, पण ते का वाहून गेले त्याचं कारण तुम्ही राम नामाचं सिमेंट वापरिलं नव्हतं. आता ते राम राम असं मग लिहायला सुरुवात केली तेव्हा पाण्यावर दगड तरले. हे राम राम असं बिभीषणाने सुद्धा राम राम लिहिलं होतं त्याच्या घरावर, राम राम. तो रावणाच्या पार्टीतला एक जण म्हणला, ओ रावण महाराज काय आम्हाला सांगता, गावात तिकडच्या गल्ली जाऊन प्रचार कर, तुमचाच भाऊ त्याच्या संग हिंडतोय. हा बा काय हे तेव्हापासून आहे, आताच नाही. आणि आम्हाला सांगता कसा येईल निवडून उमेदवार येईन आपला, अहो तुमच्याच बिभीषणाने घरावर राम राम लिहिलंय बरं का, हे तवापासून आहे, आता नाही. हे तुमच्याच भावाने तिकडचे पैसे आणले तर राम राम.
आणि मला काय सांगता तुम्ही? ते बिभीषणरावाला राग आला. बिभीषण म्हणला, दादा, बिभीषणाने खरंच राम रामच लिहिलं बरं का, पण ते काय त्यांनी बी असं डोकं लावलं बिभीषणरावनी. ते म्हणला, दादा हे मूर्ख आहेत सगळे तुझ्या पार्टीतले. अरे मी राम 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 नाही लिहिलं, राम राम अंतर ठेवून लिहिलंय. लिहिलं तर रामच, पण ते काय म्हणला, राम राम लिहिलंय. अरे तुला कळतं का दादा, शास्त्र असं सांगतंय, स्वतःचे आई वडील गेल्यानंतर मोठा भाऊ आणि मोठी भाऊजाई हे आई वडिलाच्या समान असते. म्हणून राम म्हणजे रावण, म म्हणजे मंदोदरी. लिहिलं तर काय त्यांनी, इतकं नमुना होता बिभीषणराव बी <laughs> बरं का. लिहिलं तर राम राम, पण ते म्हणला रावण मंदोदरी, रावण मंदोदरी. हां, तसं ते तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मी श्यामा. हे राम राम पाहिलं रामाने, आपल्या नावाने पाण्यावर दगड तरतेत. राम प्रभू म्हणले काय आपलं वजन आहे, म्हणले वा वा बरं का. गेले पाण्यावर, म्हणले आपल्या नावात जर पाण्यावर दगड तरतेत. रामप्रभूने असा घेतला दगड आणि टाकला, टाकल्याबरोबर बुडला, असा बुडला बरं का. आणि म्हणले हे जरा बारीक असन म्हणून बुडला. पुन्हा मोठा घेतला, ते बी बुडला. पुन्हा तिसरा घेतला, ते बी बुडला. रामप्रभू म्हणले दगड तर बुडायला लागलेत, कोणी पाहिलं तर नसन, म्हणून असं मागं बघितलं. मागं बघितलं कीच राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान. अंजनीच्या सुता, असं गाणं पण भारी आहे ना. <laughs> अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेलासी तो सूर्याला लगाया. आदरली ही धरती थरथरले आसमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. हनुमानजी आले महाराज. अरे म्हणले हनुम्या, तुमच्या हाताने नुसते नावं जरी पाण्यावर दगडावर टाकले तरी पाण्यात दगड बुडत नाही, आणि माझ्या हाताने दगड कसं काय बुडते? हनुमंतराय म्हणले देवा, अहो तुमच्या हाताने पाण्यात दगड बुडत नाहीत, तुम्ही त्याला सोडून दिलं म्हणून बुडला, ज्याने तुम्हाला सोडलं ते बुडणारच. काय म्हणते हनुमंतराव, इतकं बुद्धिमत्ता वरिष्ठ हनुमंतराय बी. ते म्हणले तुम्ही ज्याला सोडलं तो बुडणारच, आणि ज्याने तुम्हाला धरलंय म्हणजे रामाला धरलं तो तरणार, मग चाहे दगड असला तरी बी. आणि मग जरा रामाला बरं वाटलं बरं का, तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे म्हणून.
मेघ.